लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण समितीच्या वतीने 9 ते 11 फेब्रुवारी 2024 असे 3 दिवस पुष्प महोत्सव साजरा केला जाणार आहे. राजीव गांधी भवनाच्या प्रांगणात हा पुष्प महोत्सव भरणार आहे. 9 फेब्रुवारी रोजी कार्यक्रमाचे उद्घाटन आणि ट्रॉफी वितरण समारंभ सिने अभिनेत्री गायिका केतकी माटेगावकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कार्यक्रमात विविध प्रकारची गुलाब पुष्पे, हंगामी फुले, पुष्परचना, मिनिएचर गार्डन, बोन्साय, कॅक्टस, फळे, भाजीपाला इत्यादीचे स्पर्धात्मक प्रदर्शन ठेवण्यात आलेले आहे. यात एकूण 57 गट समाविष्ट असतील. प्रत्येक गटासाठी बक्षिसे ठेवण्यात आलेली असून महत्त्वाची बक्षिसे नामांकित कंपन्या, उद्योजक, सहकारी बँका, हॉटेल्स, व्यापारी समूह यांच्याकडून पुरस्कृत आहेत. 10 फेब्रुवारी रोजी अभिनेता संकेत पाटील, अभिनेत्री प्राजक्ता चव्हाण, दिग्दर्शक अवधूत पुरोहित हे उपस्थित असणार आहे. उद्यानाचे शहर ओळख असलेल्या नाशिकमध्ये दरवर्षी महानगरपालिकेच्या वतीनं पुष्पमहोत्सव आयोजित केला जातो. यंदाही मोठ्या थाटात आणि उत्साहात पुष्पमहोत्सव साजरा करण्यासाठी नाशिक महापालिका सज्ज झालेली आहे. या महोत्सवातून पर्यावरणाचा संदेश दिला जाणार आहे. तर अभिनेता इंद्रनील कामत, अभिनेत्री रसिका वाखारकर हे देखील उपस्थित असतील. महानगरपालिकेच्या वतीनं सर्व नियोजन लक्ष्मण प्रोडक्शनद्वारे कृष्णा मरकड, देवेन कापडणीस, कुणाल वाईक हे करत आहे. सदर पुष्प प्रदर्शन सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत नागरिकांना पाहण्यासाठी विनामूल्य खुले असेल. कार्यक्रमाच्या प्रांगणात सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.